विधानसभा निवडणुकांना इतर राज्यात सुरुवात झाली आणि यावरच आता महाराष्ट्र ही विधानसभा निवडणुकांसाठी तयार झालेला पाहायला मिळतोय. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. त्यांच्या निकालातून काय साध्य होणार यावर महाराष्ट्रातल्या मुख्यत्वे भाजप आणि काँग्रेस या राष्ट्रीय पक्षांची रणनीती ठरणार किंवा ती अपडेट होणार असं दिसून येत आहे. एका राज्यातल्या निवडणुका नेहमीच दुसऱ्या राज्यातील त्यांच्या पक्षांना सावध करत असतात आणि हाच पवित्रा आता याही निवडणुकींच्या वेळेस पाहायला मिळणार असल्याचं दिसून येत आहे. काय असेल राजकीय पक्षांची हरियाणातील भविष्य ठरणार का, त्यावर महाराष्ट्राची रणनीती पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभेच्या निवडणुका सध्या जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये पार पडल्या. हरियाणा जिंद जिल्ह्यातील जुलाना मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर भारतीय माजी कुस्तीपटू विनेश फोगाट जरी विजयी होऊन आमदार झाल्या असल्या तरी एकंदरीत काँग्रेसची परिस्थिती हरियाणा चिंतेचीच आहे. काय होतंय हरियाणात आणि त्यांचा महाराष्ट्रावर कितपत परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचाच आता सविस्तर आढावा पाहूया. एक्झिट पोल्सचे अंदाज आणि राज्यात सत्ताधाऱ्यांविरोधातील रोष पाहून यावेळी हरियाणात काँग्रेस पक्ष सत्तेत येणार असा अंदाज काँग्रेसचे नेते व्यक्त करत होते. पण मतमोजणी होत असताना काँग्रेसला मोठा धक्का बसला. मतमोजणीच्या सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये भाजपाने जोरदार मुसंडी मारत बहुमताचा आकडाही पार केला. त्यामुळे भाजपाने आता विजयाची हॅट्रिकच पूर्ण केली आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला अपयश आल्याचे दिसत आहे. सुरुवातीला कल काँग्रेसच्या बाजूने होता, पण भाजपने नंतर मुसंडी मारली. पाच ऑक्टोबर रोजी झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत सदुसष्ट पॉईंट नव्वद टक्के मतदान झाले होते. दुपारपर्यंतच्या कलानुसार काँग्रेस स्पष्ट बहुमत मिळताना दिसत होता. अचानक कल बदलून तो आता एक्झिट पोलच्या विरुद्ध गेलेला पाहायला मिळालाय. याचबरोबर हरियाणाच्या एकूण जागा नव्वद असून आतापर्यंत भाजप अठ्ठेचाळीस, काँग्रेस पस्तीस, आप शून्य, लोकदल तीन, इतर तीन असं विजयी झालेल्या जागांचं गणित मांडलं गेलंय. काँग्रेसचे कुठं चुकलंय, चला यावर जराशी नजर टाकू. निकाल येण्याआधीच काँग्रेस पक्षात पराभवाचे खापर फोडण्याची स्पर्धा रंगल्याची माहिती माध्यमांकडून मिळाली. काँग्रेसने ही निवडणूक भूपिंदर सिंह हुड्डा यांच्या नेतृत्वाखाली लढवली होती. मतदानाच्या आधी आणि नंतर भूपिंदर सिंह हुड्डा आणि खासदार कुमारी शैलजा यांच्यात मुख्यमंत्री पदावरून जाहीर वाद झाले होते. उमेदवार निवडीमध्ये भूपिंदर सिंह हुड्डा यांचा मोठा वाटा होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसने एकतीस जागांवर विजय मिळवला होता. यावेळी काँग्रेसचे पक्ष दुपारी दीड वाजेपर्यंत चौतीस जागांवर आघाडीवर दिसत होते.
याचाच अर्थ दोन हजार एकोणीस पेक्षा काँग्रेसच्या स्थितीत फार बदल झालेला दिसून येत नाही. आणि यावेळी विजयी आपलाच होणार या आत्मविश्वासामुळे काँग्रेसचे राज्यातील नेते मुख्यमंत्री पदासाठी जाहीर वाद घालताना दिसले. त्याचा फटका त्यांना बसल्याचे आता सांगितले जात आहे. निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार काँग्रेसने भाजपपेक्षा अधिक मत घेतली आहेत, तरीही यांना यश आले नाही. याचे कारण अनेक जागांवर अपक्ष आणि इतर पक्षांच्या उमेदवारांनी विजय मतदान खेचून नेल्यामुळे त्याचा फायदा भाजपला झाला. अर्थातच स्थानिक पक्षांनाही याचा फटका बसला असून त्यांचा फार जागा निवडून आलेल्या नाहीत. एकेकाळी हरियाणामध्ये सत्ता भोगलेल्या I N L D पक्षाने आणि बसपने केवळ एका जागेवर आघाडी घेतली आहे, तर चार मतदारसंघात अपक्ष आघाडीवर आहेत. काँग्रेसने हुड्डा यांच्या नेतृत्वाखाली जाट समुदायांच्या मतांवर डोळा ठेवला होता, तर भाजपाने जाट वगळता इतर समाजांना एकत्र केले. निवडणूक प्रचारात भाजपाच्या काही नेत्यांनी जाटशाही या शब्दाचा उल्लेख केला होता, अशी बातमी एनडीटीव्हीने दिली. काँग्रेसचा विजय झाला असता तर जाट समाजाचे पुन्हा राज्यांवर वर्चस्व राहिले असते, असा एक संदेश यातून गेला. त्यामुळे इतर समाजाचे भाजपाच्या परड्यात मतदान गेले असा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजपने पडतामागे राहून जमिनीवर आपले कामं चालू ठेवली होती. सरकारी योजना लोकांपर्यंत नेल्या, त्यांच्या त्यांना लाभ मिळाला. केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी निवडणूक रणनीतीची जबाबदारी देण्यात आली होती. सध्याचे निकाल पाहता त्यांनी आपली जबाबदारी चोख पाडल्याचे दिसून येत. भाजपने यावेळी तिसऱ्यांदा सत्ता खेचून आणली असल्याचं माध्यमांकडून सांगितलं गेलंय. दोन टर्म सत्ता असताना दशकभरात भाजपने शहरी भागात आपला मतदार वर्ग तयार केला. गुरुग्राम आणि फरीदाबादमध्ये भाजपला याचा फायदा झाला. काँग्रेसला ग्रामीण भागातून चांगले समर्थन मिळाले अशी अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात तितके मतदान त्यांना झालेले दिसून येत नाही. हा संभाव्य निकाल महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी पक्षांना खास करून भाजप आणि काँग्रेसला उत्साही किंवा निराश करू शकतो. हरियाणाचे निकाल महाराष्ट्रात कदाचित प्रचाराची रणनीती आणि मतदारांच्या भावनांचा आकार देखील, कारण महाराष्ट्र आगामी निवडणुकांच्या सज्ज झाला आहे. हरियाणातील भाजपाचे यश हे महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी एक महत्त्वपूर्ण स्टेट मॅच म्हणून पाहिलं जात आहे. महाराष्ट्रात काँग्रेस uddhav thackeray यांची शिवसेना युबीटी आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेली विरोधी आघाडी महाविकास आघाडी एमव्हीए एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारला आव्हान देण्याच्या तयारीत आहे. आता जर हरियाणातला भाजप पॅटर्न तर पाहिला तर भाजपाने योजना आणि त्यांची प्रसिद्धी ग्राउंड लेव्हल पर्यंत करून त्यांची मतं खेचून घेतल्याचं दिसतंय. असंच चित्र आपल्याला महाराष्ट्रातही दिसून येत आहे. अगदी पोस्टर्स, ट्रेन, टीव्ही, सोशल मीडियातही न सोडता सगळीकडेच सरकार त्यांच्या योजनांचा प्रसार करताना पाहायला मिळत आहे. जर हरियाणात याचा परिणाम होऊ शकतो तर तो महाराष्ट्रातही होऊ शकतो. ऐतिहासिकदृष्ट्या हरियाणाच्या निवडणुकीचा महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वातावरणावर परिणाम झाला आहे.
उदाहरणार्थ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये हरियाणामध्ये भाजपाचा जोरदार प्रदर्शनानंतर महाराष्ट्रात त्यांचा आत्मविश्वास आणि रणनीती वाढली, ज्यामुळे त्यांच्या नंतर निवडणुकांमध्ये लक्षणीय फायदा झाला. भाजपने आता हरियाणामध्ये चांगली कामगिरी केली आहे, त्याचे पडसाद नक्कीच आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून येऊ शकतात. हरियाणात झालेल्या चुका काँग्रेसने लक्षात घेऊन महाराष्ट्रात त्याप्रमाणे पावलं उचलली तर महाराष्ट्रात काँग्रेस आणि पर्यायाने महाविकास आघाडी विजयी ठरू शकते. त्यासाठी काँग्रेस आणि मविआने नुसतंच आरोप आणि टीका न करता प्रचार आणि महाराष्ट्रात पक्षाचा आवाका आणि प्रसिद्धी कशी वाढवता येईल यावर लक्ष केंद्रित करायला हवं. हरियाणात भाजपाने जसा शहरी मतदार वर्ग तयार केला तितकाच तो महाराष्ट्रात ग्रामीण भागापर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. तुलनेने मविआतील राष्ट्रवादी काँग्रेसकडे तो ग्रामीण वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. हरियाणात निवडणूक प्रचार दरम्यान प्रचाराची जबाबदारी ही केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे देण्यात आली होती. महाराष्ट्रातही महायुतीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पक्षप्रचाराची जबाबदारी देणार असं म्हटलं जात आहे. तर असं झालं तर याचा महायुतीवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा काही बाबींमुळे हरियाणा आणि महाराष्ट्र यांच्यातील रणनीतीची अदलाबदल होऊन महाराष्ट्राच्या निवडणुका निकालांवर परिणाम होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? हा हरियाणा पॅटर्न राज्यातील महायुती आणि मविआ यांची रणनीती ठरवणार का? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.